आपण सध्या शेतकी संघाच्या गोडाऊनजवळ आलेलो आहोत आणि शेतकी संघाचे जे अध्यक्ष, विद्यमान अध्यक्ष आहेत भैय्यासाहेब पाटील यांच्याशी आपण सध्या रात्रीच्या परिस्थितीबद्दल बोलणार आहोत. सर, काय सांगणार, रात्रभर जो पाऊस झाला आहे त्या पावसामध्ये आपल्या संघाचं किती नुकसान झालं असेल किंवा परिस्थिती काय आहे?
Bhadgaon तालुका आणि परिसरामध्ये प्रचंड प्रमाणात रात्रीपासून पाऊस सुरू आहे. ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यातल्या त्यात Bhadgaon शहरामध्ये खूपच काही कॉलन्या पाण्याखाली आहेत आणि सर्व पाणी हे शेतकी संघाचा हा खोलवर भाग असल्यामुळे शेतकी संघाकडे जास्त प्रमाणात पाण्याचा लोड आहे. त्या ठिकाणी शेतकी संघाच्या आपण पाहत आहे सर्व जेवढं कंपाऊंड वगैरे आहे, जेवढं ओपन स्पेस आहे पूर्ण पाण्यात आहे. आणि त्यातल्या त्यात शेतकी संघाचे जे मटेरियलचे गोडाऊन आहेत, रासायनिक खते वगैरे सगळे गोडाऊन जे आहेत, काही ज्वारीचं गोडाऊन आहेत, ज्वारी आता आपण खरेदी केलेली त्याचे गोडाऊन आहेत, त्याच्या गोडाऊनमध्ये सगळ्यात त्याच्यात पाणी घुसलेलं आहे. आणि साधारणतः 12 ते 13 हजार बारदान आमचं आज आता आपण ज्वारी खरेदी सुरू केली शासनाने, तर त्या ठिकाणी आजपासून खऱ्या अर्थाने मोजणी सुरू होणार होती, परंतु ते बारदान देखील त्या ठिकाणी पाण्याखाली आहे आणि मोजणीचा सुद्धा आज आपला कार्यक्रम थांबलेला आहे. आणि शेतकी संघाचा असेल, फ्रूट सेल सोसायटी असेल, दोघांचे गोडाऊन तिथं आहेत. मटेरियल सगळं पाण्याखाली, जवळपास 2 थर मला वाटतं पाण्याखाली आपले गेलेले आहेत, 2 ते 3 थर पाण्याखाली फ्रूट सेलचे गेले आहेत. शेतकी संघाचे 3 ते 4 थर पाण्याखाली गेलेले आहेत.
साधारणतः एका गोडाऊनमध्ये किती गोण्यांची कॅपॅसिटी असेल आणि किती गोण्यांचं नुकसान झालं असेल खतांच्या?
गोडाऊन जवळपास 10 ते 12 हजार क्विंटल कॅपॅसिटी असलेले एक एक गोडाऊन आहेत. त्या ठिकाणी आज सर्व गोडाऊन मटेरियलच्या याच्याने पूर्ण भरलेले गोडाऊन आहेत. लाखो रुपयाचं जवळपास नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. तरी आम्ही आपल्याला नगरपालिकेच्या सीओंनाही या ठिकाणी बोलवलं आहे की त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी पाणी काढण्याची काय करता येईल उपाययोजना ती करावी. माननीय तहसीलदार मॅडमांना देखील आम्ही आता त्यांना बोलवलं आहे की आपण सगळेजण या पंचनामा करा. त्या ठिकाणी प्रचंड मोठं असं नुकसान शेतकी संघाचं झालं आहे, शेतकऱ्यांचं प्रचंड असं ते ज्वारीच्या संदर्भात ज्वारी मोजणी झालेली आहे, ज्वारीचं नुकसान झालेलं आहे, पाण्याखाली ज्वारी आलेली आहे, म्हणून हे खूप मोठं नुकसान आहे. याचं आता आपल्याला सांगता येणार नाही. ज्या वेळेस आपला पंचनामा होईल खऱ्या अर्थाने त्यावेळेस या सगळ्या गोष्टी आपल्याला क्लिअर होतील. फ्रूट सेलचंही मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, संघाचंही नुकसान झालेलं आहे.
पंचनामा आणि शासनाकडे मदतीसाठी आपली काय अपेक्षा असेल?
आम्ही आता सकाळीच माननीय कार्यसम्राट आमदार आमचे किशोर आप्पा पाटील यांच्याशी सकाळीच दूरध्वनीवर संपर्क झाला. आप्पा साहेब पण पाचोरा तालुक्यात प्रचंड मोठा पाऊस झालेला आहे, त्या ठिकाणी ते सगळ्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी कुठे कुठे काय उपाय योजना करता येईल त्या ठिकाणी फिरत आहेत आणि आताही ते एक 10-15 मिनिटात भडगावला येत आहेत. तर त्यावेळेस आप्पासाहेबांना असेल, त्यांच्या माध्यमातून पालकमंत्री साहेब असतील, आदरणीय गिरीश भाऊ महाजन असतील, या सगळ्यांकडे आम्ही शेतकी संघ आणि फ्रूट सेलच्या माध्यमातून जेवढं जेवढं नुकसान झालं आहे त्या ठिकाणी मदतसाठी आम्ही त्यांच्याकडे प्रस्ताव देखील सादर करणार आणि त्यांच्याकडनं ज्या अर्थी मदत जेवढी मदत होईल. तसंच शहरातले सुद्धा खूप मोठे नुकसान झालेलं आहे. शहरातलं जे काही कॉलनीमधले छोटे मोठे घरं आहेत त्या ठिकाणी खूप मोठ्या पाण्यात घरं गेलेले आहेत, त्यांचंही प्रचंड खूप नुकसान झालं आहे.
तर ते देखील आम्ही मागणी आदरणीय मंत्री महोदय आहे, आदरणीय आप्पासाहेब आमदार साहेब यांच्याकडे आम्ही करणार आहेत. तहसीलदार, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सगळ्या जे काही पंचनामे करून जे काही नुकसान आहे ते नुकसान भरपाई करण्याचा शासनाने देखील प्रयत्न करावा, ही एक शासनाला देखील आपण विनंती करतोय सगळ्या.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.